अहिल्यानगरमधून मोठी बातमी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळा लोकार्पणाचा मार्ग मोकळा. आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या लोकार्पणासाठी सुरेश बनसोडे, विजयनाना गव्हाळे, अजय साळवे यांच्या नेतृत्वाखाली भव्य असा मोर्चा नगर महानगरपालिकेवर काढण्यात आला. यावेळी अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. महिलांचा सहभाग देखील लक्षणीय होता. निळे झेंडे घेऊन हे सर्व कार्यकर्ते पालिकेमध्ये जमा झाले. महानगरपालिका आयुक्त यशवंत डांगे यांनी मोर्चाला स्वतः सामोरं जात निवेदन स्वीकारलं आणि स्पष्टपणे जाहीर केलं की सत्तावीस जुलै रोजी नियोजित कार्यक्रम ठरल्याप्रमाणे पार पडणार आहे. आयुक्तांच्या या घोषणेनंतर मोर्चेकऱ्यांनी टाळ्यांच्या गजरात जोरदार घोषणा दिल्या आणि परिसरात घोषणाबाजी आणि भाषणांनी एक वेगळीच ऊर्जा निर्माण झाली. या कार्यक्रमाच्या आयोजनावरून काही दिवसांपूर्वी दलित समाजामध्ये दोन गटांमध्ये मतभेद झाले होते. काही आंबेडकर प्रेमी कार्यकर्त्यांनी कार्यक्रमात आपला सहभाग करून घेतला नसल्यामुळं विरोध दर्शवला होता. परंतु आता आयुक्तांच्या हस्तक्षेपामुळं आणि स्पष्ट घोषणेमुळं हा वाद मिटल्याचं दिसून येत आहे आणि कार्यक्रम सुरळीत पार पडणार आहे. हा मोर्चा छत्रपती संभाजीनगर रोडवरील महानगरपालिकेवर आला होता. तिथंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातील उड्डाणपुलाखाली नियोजित जागेवर भव्य स्मारक उभारण्यात आलं असून तिथं हा पुतळा बसवण्यात आलेला आहे. सत्तावीस जुलै रोजी होणाऱ्या लोकार्पण सोहळ्याचं उद्घाटन राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते होणार आहे. कार्यक्रमाचं नियोजन आमदार संग्राम भैया जगताप, आयुक्त यशवंत डांगे आणि पाणीपुरवठा विभागाचे अभियंता परिमल निकम यांच्या संयोजनातून करण्यात आले आहे. या कार्यक्रमात प्रसिद्ध गायक आनंद शिंदे यांचा विशेष सांस्कृतिक कार्यक्रम देखील पार पडणार आहे. त्यामुळं सामाजिक, सांस्कृतिक आणि ऐतिहासिक दृष्टिकोनातून या कार्यक्रमाचं विशेष महत्त्व आहे. कार्यक्रमाची तारीख रविवार दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस, वेळ संध्याकाळी पाच वाजता, स्थळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, उड्डाणपुलाखाली, Ahilyanagar. Bureau report, news desk, महानगराची lifeline, metro news, Ahilyanagar.
आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या लोकार्पणाचा जो सोहळा आहे, या सोहळ्या समिती संदर्भामध्ये जे पुतळा समिती आहे आणि सर्व समाज बांधवांनी आज निवेदनाद्वारे जी मागणी केलेली आहे की येणाऱ्या सत्तावीस तारखेला याचं लोकार्पण घ्यावं, त्यानुसार आम्ही पुढील कारवाई करत आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण करण्यासाठी या शहरामध्ये जे गठीत पुतळा समिती होती, माननीय आमदार संग्राम भैया जगताप यांनी केलेल्या मागणीनुसार येणाऱ्या रविवारी सत्तावीस जुलै रोजी या पुतळ्याचं आपण लोकार्पणाचा कार्यक्रम घेत आहोत.
तर माझं त्यांना पण आव्हान आहे की जे काय आपले राजकीय असतील विरोध विषय, राजकीय विरोधक असतील, ते राजकीय पद्धतीने ठेवावं. हा समाजाचा कार्यक्रम आहे, धार्मिक कार्यक्रम आहे, त्यामध्ये सर्वांनी उपस्थित राहा असं मी त्यांना आवाहन करतो. एवढं होऊन पण जर त्यांना काय खुजले असेल, त्यांची जे काय खास खुजली तर होत असेल, निषेध तिथं कोणी विटंबना होईल, निषेध होईल, तुमच्या जर दम असला तर हे भीमसैनिक आहेत, महिला आहेत, हे सर्व त्यांची काय खास खुजली असेल, विटंबना करायची त्यांची इच्छा असेल, बाबासाहेबांच्या पुतळ्याची विटंबना करायची ती भाषा करतात, तर त्यांची काय खुजली असते, महिलाच खूप झाल्या त्यांना, आपली पण गरज नाही पडणार एवढ्या महिला आहेत तिथं, ते त्यांना नीट करून काढतील. तर माझं त्यांना आव्हान आहे की तुम्ही या, नसेल तुम्हाला यायचं तर येऊ पण नका, पण त्या कार्यक्रमात विघ्न आणू नका, एवढंच सांगतो व थांबतो. आयुक्त साहेबांनी लवकरात लवकर यावं अशी त्यांना विनंती.
ते एक तीन चार नेते नवीन जन्माला आले. एक तो कौलारूचा जिहादी नेता, ते काय आंबेडकरी समाजात नेता नाही, ते जिहादी नेता. दुसरा तो कन्व्हर्टेड नेता. कन्व्हर्टेड कोण? ते तिकडे राहतो, तिकडे काय तिकडे त्यांच्या ते वेगळ्या घोषणा, तिकडे येऊन जय भीम सांगतो आम्हाला. आणि तिसरा जे आहे ते भुरानगरला जाऊन छमछम करणार नेता. हे छमछम नेते आता आम्हाला सांगणार की बाबासाहेबांचा पुतळा कसा होणार. त्यामुळे हे चळवळीत पहिल्यापासून काम करत आलेले जे भीमसैनिक आहेत, या भीमसैनिकांना तुम्ही शिकवणार आता आंबेडकरी चळवळ कशी हे करायची, काय करायची. उगाच काहीतरी बोलायचं आणि समाजाची काही दुफळी निर्माण झाली नाही. हा समाज एक संघ आहे आणि एक संघच राहणार. कारण इथं हे तुम्ही बघा, हा जेवढा जमलेला समाज आहे हा समाज आहे. हे तीन चार जण म्हणजे काय समाज नाहीये. ही दुफळी बिफळी काही निर्माण नाही झाली किरण भाऊ. आणि आपण बाबासाहेबांच्या पुतळ्यासाठी पहिल्यापासून झगडत आलो, पहिल्यापासून भांडत आलो. आज बाबासाहेबांचा पूर्णाकृती पुतळ्याचा काम मार्ग लागलाय, अनावरणाची तारीख जवळ आली आणि बाबासाहेबांचा पुतळ्याला फक्त विरोध चालू आहे. हे काय आपल्याला विरोध नाहीये. यांना कोणतरी फंडिंग करतोय, कोणतरी जिहादी फंडिंग करतोय, कोणतरी तो आब्या कळमकर फंडिंग करतोय, यांच्या फंडिंगवर यांची वळवळ चालू आहे. त्यामुळं स्वाभिमानी भीमसैनिकांना मी आता जाहीरपणाने सांगतो, हे असले जर किडे पुढे आले, हे असले भडवे आले, जाहीरपणे ठोकून काढे यांना जे होईल ते होईल. पण बाबासाहेबांच्या पुतळ्यासाठी कोणी जर आडवं येत असेल तर त्याला आडवं करायचं काम आता भीमसैनिक करणार. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
नाही आहे इथं आलेले. याला खरोखर समाज म्हणतात, समाज. त्यांच्या रक्तामध्ये बाबासाहेब भिनलेले आहेत. आणि काही जण भामटे, ऐकून घ्या, काय भामटे बाबासाहेबांचे गद्दार, ह्यांच्यापासून सर्वांनी सावधान राहायला पाहिजे. सर्वांना तुम्ही सांगायला पाहिजे. असे बाबासाहेबांची गद्दारी करणारे परस्पर महापालिकेमध्ये येतात, आयुक्त साहेबांना घेरा टाकतात आणि तिकडे बाबासाहेबांच्या पुतळ्याला विरोध करतात. अशा भामट्यांना काय करायला पाहिजे? वर पाय अशा भामट्यांना, का की असे भामटे अहो त्यांना तारीख नाही माहिती, तुम्ही सांगा सत्तावीस तारखेला काय आहे, कोण कोणता दिवस आहे? नामंतरण दिवस आहे. त्या दिवशी आपण पूर्णी बाबांचा पूर्णी पुतळा तिथं आपण आपण उभा करणार आहे. तर या भामट्यांना ते दिवस नाही माहिती, तुम्ही सांगा ना. अरे भामट्यांना हा समाज म्हणतात, इथं जो आलेला हा प्युअर समाज आहे, ऐसा आयरे गैरे आणि नत्तू खैरे नाहीये. काय?
असलेला प्रत्येक भीमसैनिक बाबासाहेबांसाठी आलेला आहे. तीनशे तीनशे रुपयांनी कुणी आलं का इथं? बाबासाहेबांचा पूर्णाकृती पुतळा या ठिकाणी झाला पाहिजे म्हणून तुम्ही तळमळीने प्रत्येक ठिकाणून या ठिकाणी आला. तुमची तळमळ, आमची तळमळ, सगळ्यांची तळमळ आपल्याला दिसती. उगाच उठायचं, बसायचं, फोनवर बोटं घालत बसायचे. आता जे चार टाळके म्हणत होते, इथं चाळीस टाळके आहेत, इथं चारच टाळके राहिले. आम्हाला चार टाळके म्हणणारे कुठं बसले? घरात बसले. मस्तपैकी आपला मोबाईलवर बघतात, याला त्याला फोन चालू आहेत, किती लोक जमले, काय लोक जमले, काय विचारत बसता. इथं भिंगारपासून आरंगाव पर्यंत, आरंगाव पासून निंबोडीपर्यंत, निंबोडीपासून दरेवाडीपर्यंत, दरेवाडीपासून वाकोडीपर्यंत सगळे समाजाचे लोक या ठिकाणी आले. कशासाठी आले? बाबासाहेबांचा पूर्णाकृती पुतळ्याचं ओपनिंग मोठ्या प्रमाणात झालं पाहिजे यासाठी आले. बसल्या ठिकाणी आपण काही उचापत्या करू नका. मी स्वतः मी स्वतः काल प्रत्येकाला त्या ठिकाणी मेसेज केलेत. विजयराव बाबासाहेब असतील त्यांनी सुद्धा सांगितलं मला की सुमेध भैया आपण काय करू, आपण प्रत्येकाला आपण मेसेज करू, प्रत्येकाला फोन करू, या बाबासाहेबांचं ओपनिंग चांगल्या पद्धतीने आपण सगळ्यांनी मिळून मिसळून करू. म्हणून मी स्वतः त्यांना फोन केलेत, मी प्रत्येकाला मेसेज टाकलेत. त्यांनी आम्हाला सांगितलं लाचार लाचार भीमसैनिकांसोबत आम्ही जाणार नाही. अरे बाबा आम्ही लाचार आहेत, लाचार जरी असलो तर बाबासाहेबांचा पूर्णाकृती पुतळा आम्हीच करू राहिलो ना. स्वाभिमानी भीमसैनिक कधी झाले तुम्ही? लोकसभेला कुठं होता तुम्ही? वैयक्तिक स्वरूपात. विधानसभेला कुठं होता तुम्ही? वैयक्तिक स्वरूपात. विधानसभेनंतर स्वाभिमान कुठून आला तुमच्या अंगात? लोकसभेला स्वाभिमान नव्हता का तुमच्याकडे? विधानसभेला स्वाभिमान नव्हता का? एक तर माशा असा आहे बिचारा, आमदारकीची निवडणूक लढवला, त्या सारखा फोन करत होता, माझा कुठं काय होतंय का बघा ना. मग त्याला स्वाभिमान नव्हता का त्यावेळेस त्याचा? त्याला बिचारायला आता लय स्वाभिमान आलेला आहे. आम्हाला कोणावर टीका टिप्पणी करायची नाही, आम्हाला कोणावर हे करायचं नाही. आमची उलट प्रामाणिक भूमिका आहे की तुम्ही सगळेजण होतात पहिल्यापासून. बौद्धाचार्य संजय कांबळे होते, रोहित आव्हाड होते, या लोकांनी पहिल्यापासून या बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्यामध्ये प्रत्येक मीटिंगमध्ये सहभागी झालेली माणसं आहे ती. विलास साठे सर, विजय भांबळ, सुरेश भाऊ बनसोडे, आमचे परिमल निकम साहेब, राहुल कांबळे, प्रशांत गायकवाड, मेंबर अजयराव साळवे, अशोकराव गायकवाड, हे सगळे लोकांनी सगळे जमलेले इथं हा समाज प्रत्येक आंदोलनात या ठिकाणी उपस्थित होता.
आणि कोर्टापासून सगळ्या गोष्टी आम्ही म्हणतो ना, आम्ही तुम्हाला नाकारत नाही. तुम्ही प्रत्येक गोष्टीला आमच्या सोबत होता, खांद्याला खांदा लावून तुम्ही सोबत होता. पण काही गोष्टींचं हे समाजामध्ये जे दुफळी माजवण्यासाठी कुणीतरी सोडलेलं एक पिल्लू आहे, ते जर आपल्यामध्ये असे जर समाजात मतभेद निर्माण करत असेल, आपण बाबासाहेबांची लेकरं आहोत, आपल्याला सगळ्यांना एकत्र येऊन हा पुतळ्याचं ओपनिंग करायचंय.
सुंदर आणि मोठा हा कसा होईल याच्यासाठी आपण या ठिकाणी आलो. आपल्याला काय कुणाचे नाव वगैरे काय घ्यायचे नाही आहेत, परंतु जे आपल्यापासून लांब गेले आहेत त्यांनी सगळ्यांनी, माझं मत आहे, सर्वांनी एकत्र यावं. आपण सर्व हे एका बापाचे लेकरं आहोत. आपण एका छताखाली येणं खूप गरजेचं आहे. काही कारणास्तव त्यांचे काय म्हणजे काय कुणी जर त्यांचे कानं बिनं फुटले असतील किंवा त्यांना काही गैरसमज झाला असेल तर त्यांनी आपल्याला येऊन सर्व भेटून हा मिटवून टाकावं. हा आपसा आपसातला भेद आपला लांब झाला पाहिजे. कारण त्यासाठी आपल्याला ते गाणं पण आहे, निळ निशाणा खाली सर्वांनी एक व्हावे, सासूत लेक जारे बापात लेक जारे सासूत सून जारे. सर्वांनी एकत्र येणं गरजेचं आहे. आणि आपला येणारा हा जो सत्तावीस तारखेचा कार्यक्रम आहे हा अतिशय सुंदर आणि मोठा झाला पाहिजे, कारण की ह्या कार्यक्रमाचं महाराष्ट्राचेच नव्हे तर पूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अ, अनावरण करण्यासाठी या शहरामध्ये जी गठीत पुतळा समिती होती, माननीय आमदार संग्रामभैया जगताप यांनी केलेल्या मागणीनुसार येणाऱ्या रविवारी सत्तावीस जुलै रोजी या पुतळ्याचं आपण लोकार्पणाचा कार्यक्रम घेत आहोत.